एक, दोन, तीन. मी हा चॅनल जेव्हा सुरू केला तर हे चॅनल सुरू करण्याचं हे माझं पहिलं माध्यम होतं की मी ग्रामीण भाग फिरावा. ग्रामीण भाग फिरत असताना ग्रामीण संस्कृती, ग्रामीण परंपरा, शहरापासून कितीतरी दूर आपण एका अशा ठिकाणी जातो ज्या गावांमध्ये भरपूर अशी शांतता, निसर्ग आणि खूप अशी आपुलकीची असलेली माणसं, ऐतिहासिक वारसा लाभलेली ही गावं मला आपलीशी करतात. या गावातून फिरत असताना मला आपलं गाव असल्यासारखं वाटतं आणि या गावातून भ्रमंती करत असताना नैसर्गिक सुख मिळत असतं. मी ज्या ज्या गावांमधून फिरतो तो माझ्या सह्याद्रीचा एका दुर्गम भागातून तसेच सह्याद्रीच्या जवळपास असलेल्या या भागातून फिरत असतो. सह्याद्रीच्या या दऱ्याखोऱ्यात फिरताना मला आपलंसं वाटतं. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या गावाची व्हिडिओ बनवावी तर कमेंट करा तुमचं गाव, आपण व्हिडिओ नक्की बनवू.